शिरोळ तालुक्यात एका आठवड्यात दोन वेळा मेंढ्यांची चोरी, पोलीस प्रशासनाची फक्त बघेची भूमिका. 2 दिवसापूर्वी हेरवाडमध्ये सागर पुजारी यांच्या शेळ्या दिवसाढवळ्या अज्ञात चोरट्यांनी पळवून नेल्या. याची तक्रार कुरुंदवाड पोलीस स्टेशनला रीतसरपणे दिली. याचा तपास अजून सुरू करण्यापूर्वीच आज रात्री 2 ते 3च्या दरम्यान अर्जुनवाड उगारीमाळा येथील लक्ष्मण उगारे यांच्या 12 मेंढ्या अज्ञात चोरट्यांनी चोरून पसार झाले. याचीही तक्रार शिरोळ पोलीस स्टेशनला दिली आहे.
गेल्या 4 ते 5 महिन्यामध्ये शिरोळ तालुक्यात 4 वेळा मेंढ्यांच्या चोऱ्या झाल्या. प्रत्येक वेळी याची तक्रार पोलीस स्टेशनला दिली, पण पोलीस प्रशासनाकडून यावर कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. एवढंच नव्हे तर गेल्या 2-3 वर्षापासून फक्त शिरोळ तालुक्यामध्ये 20 ते 25 वेळा मेंढ्यांच्या चोऱ्या झाल्या. याचा अद्याप कोणताही धागादोरा पोलिसांना मिळालेला नाही. शिरोळ तालुक्यामध्ये एवढ्या तक्रारी करून सुद्धा यावर कोणतीही कारवाई होत नाही. त्याचबरोबर शासनाकडून चोरीस गेलेल्या मेंढ्यांचा कोणताही मोबदला मिळत नाही. त्यामुळे एवढं मोठं नुकसान सहन करून मेंढपाळ आपले जीवन कसं तरी जगत आहेत. एकीकडं पोलीस प्रशासनाची निष्क्रियता व दुसरीकडं मेंढ्या चोरीचे प्रमाण वाढत असल्यानं मेंढपाळ चिंताग्रस्त झाला आहे. यावरती वेळीच ठोस उपाययोजना करून प्रशासनानं चोरीच्या टोळक्यांना लवकरात लवकर अटक करून मेंढपाळांना नुकसान भरपाई द्यावी. त्याचबरोबर प्रशासनानं सुद्धा त्यांच्यासाठी चोरीस केलेल्या मेंढ्यांचा पंचनामा करून शासनाकडून योग्य तो मोबदला मिळवून द्यावा, अशी मागणी शिरोळ तालुका धनगर आरक्षण संघर्ष समितीचे अध्यक्ष अमर पुजारी यांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.